या परिसरातल्या ज्या बागायती जमिनी आहेत त्यांच्या सातबारावर अजूनही जिरायती नोंदी आहेत. नायब तहसीलदार आले?
हा, आले आले आले.
मॅडम, माझी आपल्याला विनंती आहे की तात्काळ आपण या संदर्भातला एक कॅम्प अरेंज करावा आणि हा प्रस्ताव लवकरात लवकर तयार करायला सुरुवात करावी. जेवढ्या बागायती शेती असतील, त्याच्या जिरायती नोंदी असतील, या नोंदी बदलण्याचा जो कॅम्प आहे हा आपण लवकरात लवकर सुरू करा, जेणेकरून एका मागणीचा आपण जागेवर सोक्षमोक्ष लावू शकतो. आणि या पुढच्या काळात सुद्धा खरं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला थोडा वेळ शिल्लक आहे. कदाचित ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागू शकते. त्यामुळं MSRDCचं जे काही आज महाराष्ट्रभर फिरतोय, हे महाराष्ट्रभर फिरत असताना जरी महायुती महाविकास आघाडी हा जरी वाद नसला तरी जी एक राजकीय वस्तुस्थिती आहे ती तुमच्या समोर मांडणं तुमच्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे. आज महाराष्ट्रभर फिरतो, आतापर्यंत जवळपास 36 विधानसभा मतदारसंघातून फिरून झालेलं आहे. एकूण महाराष्ट्राचा कल पाहता महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून मी तुम्हाला हा शब्द देतो, येणारं सरकार महाविकास आघाडीचंच असणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतले आपण आहोत, शिवजन्मभूमीतले आपण आहोत. शिवाजी महाराजांचा एक फार महत्वाचा आदर्श आहे की नांदती घरं मोडून राज्य उभी राहत नाही. आणि त्याच पद्धतीनं येणारं सरकार बदलल्यानंतर जो तुमची पुढची मागणी आहे, एक तर ही अधिसूचना रद्द होईल, नाहीतर याचा जो पर्यायी मार्ग आहे, पण पर्यायी मार्ग निघत असताना सुद्धा, कारण जरी मी आता राजुरीमध्ये बोलत असलो तरी मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, कारण पलीकडे पाबळ असेल, कडाचीवाडी असेल, चाकण असेल, जिथून हा महामार्ग येतो या सगळ्या महामार्गावरच्या सगळ्या बाधितांचा विचार करणं या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून कर्तव्य आहे. त्यामुळे सरकार आल्यानंतर या सगळ्या भूमिपुत्रांना, सगळ्या बाधितांना विश्वासात घेऊनच त्याची अलाइनमेंट आखली जाईल, हा मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. मगाशी चेअरमन साहेबांनी जो उल्लेख केला या पद्धतीने परवाही ओतूरमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आले होते आणि जाताना आम्ही गाडीत असताना पवार साहेबांनी, शेळके सर तुम्ही सगळ्यांनी दोनदा पवार साहेबांची या संदर्भात भेट घेतली आणि पवार साहेबांनी यामध्ये अत्यंत जातीनं चौकशी केली की नक्की म्हणणं काय आहे आणि यामध्ये काय सुधारणा करता येईल. त्या पद्धतीनं प्रोजेक्ट होत असताना केवळ रस्ता होणं याला आपण इथून पुढे प्रोजेक्ट म्हणायचं नाही. मी फार जबाबदारीने बोलतो.
कारण GMRT सारखा एक प्रोजेक्ट आपल्या तालुक्यात आला. आजपर्यंत आपण म्हणतो देशाला भूषणावह प्रोजेक्ट आहे. माझं सगळ्यांशी सहमत आहे की हो, देशाला भूषणावह प्रोजेक्ट आहे, पण या तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून नक्कीच माझा प्रश्न हा निर्माण होतो की देशाला भूषणावह प्रोजेक्ट आम्ही तालुक्यात घेत असताना नेमकं त्याच्या कॉम्पन्सेशनमध्ये तालुक्याला काय मिळालं? हा प्रश्न फार गरजेचा आहे की देशाला भूषणावह प्रोजेक्ट आहे, एकूण प्रोजेक्टची कॉस्ट आहे 1296 कोटी, पण 1296 कोटीचा प्रोजेक्ट हा देशाला भूषणावह असणारा प्रोजेक्ट, आम्हाला अभिमान आहे त्या प्रोजेक्टचा. पण हा प्रोजेक्ट आम्ही अंगावर घेत असताना आम्हाला नेमकं त्याच्या मोबदल्यात काय मिळालं? जमिनीतून रस्ता जातो तेव्हा रस्त्याचा जमिनीचा मोबदला मिळतो, पण विकासाचा बॅकलॉग आणि त्याचा मोबदला हा प्रोजेक्टचा मोबदला असतो. तो मोबदला घेतल्याशिवाय, तालुक्याचं भलं करून घेतल्याशिवाय या द्रुतगती महामार्गाला कोणत्याही परिस्थितीमध्ये परवानगी मिळू देणार नाही, हा मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आणि आपणा सर्वांच्या भावना लक्षात घेऊन मी आपल्याला विनंती करतो, जी आमदार साहेबांनी केली, मी त्यांच्या विनंतीला साथ देऊन मी हे सांगतो की आपण आत्ता हे उपोषण काही काळाकरता हे आंदोलन स्थगित करावं आणि 2013चा जो कायदा आहे, 1955चा भूमी अधिग्रहणाचा कायदा पुन्हा लागू करण्याच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे शेळके सर, मी तुम्हाला म्हटलं की घोडा मैदान जवळ आहे. या ज्या सगळ्या तुमच्या मागण्या आहेत, या मागण्या 100% महाराष्ट्राच्या विधानसभेत पूर्ण करण्यासाठी मी कसोशीनं प्रयत्न करील, हा मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आणि जिथे जिथे संसदेचा हस्तक्षेप लागणार आहे त्या त्या ठिकाणी आपल्या भागाचा आवाज उठवण्यासाठी मी प्रयत्नरत राहील, हाही तुम्हाला शब्द देतो. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण हे आंदोलन आता तात्पुरतं स्थगित करावं आणि हे आंदोलन स्थगित झाल्यानंतर लढा मात्र थांबत नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून मी असेल, आमदार साहेब असतील, सगळ्या पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, आम्ही सोबत तुमच्या उभे आहोत.